दल्लू राठोड. या आजच्या मोर्चाबद्दल सांगायचं एक आहे की आमचा समाज म्हणजे पूर्ण पूर्ण भारतात आहे, भारत नाहीच पण भारताच्या बाहेर पण आमचा समाज विखरलेला आहे. जे त्यांची व्यथा जर सांगितलं की कोणत्या राज्यामध्ये एस टीमध्ये आहे, कोण दुसऱ्या राज्यामध्ये एन टीमध्ये आहे, तिसऱ्या राज्यामध्ये व्ही जे एन टीमध्ये आहे, असा विखरलेला समाज तर विखरलेला आरक्षण बी आहे. तर यासाठी आम्ही जे ब्रिटिश काळापासून आमच्या समाजाला जे आरक्षणाची जे संधी आहे ती संधी आमची उगती आहे. ती संधी म्हणजे जेव्हा ब्रिटिश काळात आमच्या समाजाला त्यांनी याच्यामध्ये टाकलं क्रिमिनल गुन्हेगार समाजमध्ये, म्हणजे हाच आमचा मुद्दा आहे, हाच आमचा पुरावा आहे की आम्ही पण मागासलेलो आहोत, आम्ही आदिवासी आहोत, आम्ही या आरक्षणाला पाईक आहोत, म्हणजे लाग लायक आहोत आम्ही. हा आरक्षण आम्हाला मिळालाच पाहिजे. यासाठी आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण महाराष्ट्राचे नाही पण बाहेरचे पण भा म्हणजे बा प्रत्येक प्रदेशाचे आमच्या या आरक्षणावर डोळे लावून आहे, म्हणजे त्यांना मोर्चेमध्ये भा सहभाग घेत आहे. आज आमचा आपले संदेश भाऊ संदेश भाऊ चव्हाण हे पण आलेले, हरिभाऊ राठोड माजी खासदार ते पण आलेले आहेत या सम मोर्चाला म्हणजे संबोधन करण्यासाठी. यासाठी सगळ्या लोकांचं मनात आहे की बा हा मोर्चा करून जर मोर्चा करून जर आमचं प्रश्न सुटला नाही तर आम्ही मुंबईला पण मोर्चा नेऊ, मुंबईला पण जर नाही सुटलं तर आम्ही दिल्लीला पण मो मोर्चा नेऊ आणि मोर्चा मोर्चावर नाही सुटलं तर आम्ही उपोषण करू. उपोषण केल्यावर आम्ही जसं जरांगे दादांनी उपोषण केल्यावर भाग पाडलं त्याचप्रमाणे आम्ही बंजारा समाज पण उपोषणाला बसू आणि या म्हणजे आपल्या आरक्षणासाठी आमच्या समाजाचं आरक्षण मागण्यासाठी आम्ही पण रस्त्यावर उतरू. एवढं बोलतो मी. दोन शब्द. मोरसिंग दल्लू राठोड, नालबंदी.